पेट्रोल चोरीचा संशयावरून झालेल्या मारहाणीमध्ये तरुणाचं निधन झालं. पुण्यामध्ये माजी उपसरपंचाकडून ही मारहाण करण्यात आली. पुण्यातील नरे या भागात हा धक्कादायक प्रकार घडला असून पेट्रोल चोरी केल्याच्या संशयावरून एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. यानंतर तरुणाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्याचं निधन झालं होतं. समर्थ भगत असं मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचं नाव आहे. पंचवीस नोव्हेंबरला पुण्यातील सिंहगड रोड परिसरातील पोलीस स्टेशनमध्ये चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. यातल्या तीन जणांना सिंहगड पोलिसांनी अटक करण्यात आली आहे, तर एक आरोपी फरार आहे. सुशांत कुटे असे फरार आरोपीचं नाव असून तो या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे. नरे येथील मानाजीनगर भागात पंचवीस नोव्हेंबरच्या सकाळी सहाच्या सुमारास माजी उपसरपंच सुशांत कुटे यांच्या कार्यालयासमोर समर्थ हा गाडीतील पेट्रोल संपल्याने दुसऱ्या गाडीतील पेट्रोल काढत होता. त्यावेळी गौरव कुटे आणि त्याच्या इतर दोन तीन साथीदारांनी समर्थाला चोर समजून लाथाबुक्क्यांनी काठे आणि सायकलच्या साखळीने बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये समर्थ गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेमध्ये समर्थला रुग्णालयात नेण्यात आलं, पण रविवारी त्याचं उपचारादरम्यान निधन झालं.